आणि राणीवे बैशवे श्रोते श्रवणाची आणि अर्धी ओवी श्रोत्यांच्याकरता मागणी आहे. ये मराठीयेची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो देया जगा. mavuli म्हणतात ह्या माझ्या मराठी रूपी नगरीमध्ये ज्ञानोबारायांनी भाषा कोणती निवडली ज्ञानेश्वरी करता? मराठी भाषा निवडली. म्हणून ही मराठी भाषा मराठी याच्या नगरीमध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. हे श्री गुरु कृपादृष्टी माते, या मराठी भाषारूपी नगरीमध्ये ब्रह्मविद्येचा काय कर तू? सुकाळ कर. घेणे देणे सुखची वरी हो दे या जगा. घेण्याकरता आणि देण्याकरता ब्रह्मसुखच, घेण्याकरताही सुखच आणि देण्याकरताही सुखच संपूर्ण जगामध्ये झालं पाहिजे. ये मराठीचे नगरी. ज्ञानोबारायांचा या मराठी भाषेबद्दल किती आदर आहे. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजाशी जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. तिरे संस्कृताची गहने, तोडोनी मराठी शब्द सोपाने, रचिले धर्मनिधाने श्री निवृत्ती देवे. तिरे संस्कृताची गहने, संस्कृताची गहने तिरे तोडून या मराठी सोपाने रचिली. श्री <clears throat> Nivruttinath महाराजांनी एवढा सुकाळ करून दिलेला आहे. हे मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. हे श्री गुरु कृपादृष्टी माते, या मराठी रूपी नगरीमध्ये ब्रह्मविद्येचा काय कर तू? सुकाळ करून दे. ब्रह्मविद्या आत्मविद्या तिलाच पराविद्या म्हणतात. विद्या दोन प्रकारची, एक पराविद्या आहे, दुसरी अपराविद्या आहे. एक <clears throat> हां, आणि ही जी ब्रह्मविद्या आहे अत्यंत श्रेष्ठ अशी आहे. त्या <clears throat> ब्रह्मविद्येबद्दल प्रतिज्ञा भगवान परमात्मा करतात. इदंतु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात. अर्जुना, तुला मी विज्ञानासहित ज्ञान सांगतो. यज्ञात्वा त्वम अशुभात मोक्षसे, जे जाणलं असता, जे संपादन केलं असता, तू अशुभ अशा जन्ममरणरूपी संसारापासून मुक्त होशील, मोक्षाला प्राप्त होशील. ती विद्या कशी आहे? राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यम सुसुखं कर्तुमव्ययम.
राजविद्या सर्व विद्यामध्ये कशी आहे ती? राजा आहे, सर्व विद्यांमध्ये श्रेष्ठ आहे. राजविद्या राजगुह्यम सर्व गुह्यांमध्ये श्रेष्ठ आहे. कारण वेदामध्ये कर्म, उपासना आणि ज्ञान आहे. मग कर्म हे गुह्य आहे, उपासना गुह्यतर आहे आणि ज्ञान हे गुह्यतम आहे. इति गुह्यतमम ज्ञानम, ज्ञानम 15व्या अध्यायातला शेवटचा श्लोक. इति गुह्यतमम ज्ञानम, इति गुह्यतमम शास्त्रम. म्हणून मिदमुक्तम मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. जे जाणण्या सुविद्येच्या गावी गुरुत्वाची आचार्य पदवी, जो सकळ गुह्यांचा गोसावी पवित्रा राहो. राजविद्या राजगुह्यम पवित्रम, ती विद्या पवित्र आहे. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनी विंदती. जे जाणितल्यासाठी संसाराची एक काठी लावणी बैसे पाटी मोक्ष श्रियेच्या. जे जाणितल्यावर होते काहीच जाणणे नाही जेते, जाणण्याची तन्मयाते आणि जयाचे, अशी जी ब्रह्मविद्या आहे, असं जे ब्रह्मज्ञान आहे. म्हणून भगवान म्हणतात ही विद्या माझी विभूती आहे. अध्यात्मविद्या विद्यानाम किंवा अध्यात्मज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थदर्शनम यतज्ञानमिति प्रोक्तमज्ञानम यदतोन्यथा. अध्यात्मविद्या विद्यानाम अध्यात्मज्ञान नित्यत्वम, असं ही ब्रह्मविद्या अत्यंत श्रेष्ठ आहे. अमृतानुभवाच्या पाच श्लोके नमनाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये विद्येला नमन केलेलं आहे. पहिल्या श्लोकामध्ये श्री गुरुदेवांना नमन केलेलं आहे. यदक्षरमनाख्येयमानंदमजमव्ययम श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातम दैवतमाश्रये. गुरुरीत्याख्यया लोके साक्षात विद्या हि शांकरी जयत्याज्ञानमस्तस्यै दयार्द्रायै निरंतरम. लोके साक्षात गुरु, लोकामध्ये ही साक्षात श्रेष्ठ स्वरूपाची गुरुरीत्याख्या लोके साक्षात विद्या ही शांकरी, ही शांकरी विद्या आहे. भगवान शंकरापासून परंपरेने चालत आलेली विद्या आहे. ना आदिगुरु शंकरा लागून शिष्य परंपरा बोधाचा हा संसारा झाला जो आमुते. अशी ही ब्रह्मविद्या श्रेष्ठ आहे. तीन प्रकाराने श्रेष्ठ आहे. विषयतः श्रेष्ठ आहे, फलतः श्रेष्ठ आहे आणि प्रमाणतः श्रेष्ठ आहे. या विद्येचा विषय ब्रह्म आहे, परमात्मा आहे, म्हणून ही विद्या विषयतः श्रेष्ठ आहे. वेद प्रमाणाने प्रमाणित आहे म्हणून प्रमाणतः श्रेष्ठ आहे आणि फलतः श्रेष्ठ आहे. या विद्येचं फल काय आहे? मोक्ष आहे, ब्रह्मस्थिती आहे. म्हणून ह्या विद्येला काय म्हणतात? ब्रह्मविद्या म्हणतात. विषयतः श्रेष्ठ आहे, फलतः श्रेष्ठ आहे आणि प्रमाणतः श्रेष्ठ आहे. अशा प्रकारची ही विद्या. बरं ह्या विद्येचं कोणी चोर हरण करू शकत नाही. न चोर हर्यम न च राजहर्यम न भ्रातृभाज्यम न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम. न चोर हर्यम, चोर हरण करू शकत नाही. न भ्रातृभाज्यम, आपण आळंदीला भरपूर विद्या शिकलो, भाऊ हिस्सा घेतो का? बाकीच्या इस्टेटीत घेऊ शकतो भाऊ हिस्सा, पण या इस्टेटीत मात्र भाऊ हिस्सा घेऊ शकत नाही. न च भारकारी, बरं ओझं होतं का? ओझंही होत नाही. आणि दुसऱ्याला सांगितलं खर्च होतं का? व्ययकृते वर्धते एव नित्यम, सांगितल्यानंतर ही वाढत राहती. ही झऱ्यासारखी, झऱ्याच्या पाण्यासारखी. टाकीचं पाणी खर्च केलं की संपतं, पण झऱ्याचं पाणी मात्र कधी संपत नाही. ही विद्या झऱ्याच्या पाण्यासारखी आहे. अशा पद्धतीने न चोर हर्यम न च भ्रातृभाज्यम न च भारकारी व्ययकृते एव नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम. विद्याधन सर्व धनामध्ये कसं आहे? श्रेष्ठ धन आहे. हां, तैशी जी ब्रह्मविद्या राहो, सकळ शास्त्रांचा विसवता ठावो, ते जे भगवद्गीता ओविये गावो ऐसे केले. बरं, ह्या ब्रह्मविद्येच्या योगाने, या ज्ञानाच्या योगाने काय होतं? अज्ञान नाशी हे स्थळ आणि मोक्ष उपादान फळ, या दोही केवळ साधन ज्ञान. ह्या ब्रह्मज्ञानाने, या ब्रह्मविद्येने काय होतं? अविद्या निवृत्त होते आणि ब्रह्मप्राप्ती होते. ऐके द्वैताचा ठावोची फेडी, ते ब्रह्मविद्या की जेल उघडी. हां, अर्जुना पडिये गोडी नाशेल हन. म्हणून मराठी याची या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. हे श्री गुरुदेवा, माझ्या मराठी नगरी, मराठी भाषारूपी नगरीमध्ये ब्रह्मविद्येचा काय करा तुम्ही? सुकाळ करा. घेणे देणे सुखची वरी हो देया जगा. आणि जगामध्ये घेण्याकरताही ब्रह्मसुखच पाहिजे आणि देण्याकरताही सुखच झालं पाहिजे, अशी स्थिती निर्माण करा.
म्हणून अद्वय बोध पाटणी तेत महानंदाची दाटणी सुखानुभूतीची घेणी देणी मंदावो लागती. सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला आनंद जोड कोंदला मागे पुढे. अशा पद्धतीने घेणे देणे सुखची वरी हो देया जगा. तू आपुलेनी स्नेह पल्लवे माते पांघरू विशील सदैवे तरी आताची हे आगवे निर्मीन माये. हे श्रीगुरु कृपादृष्टी माते तू आपुलेनी सदैवे स्नेह पल्लवे माते पांघुरविशील तरी आताची हे आघवे निर्मीन. हे माये आताची हे आघवे निर्मीन. mavuli म्हणतात हे श्रीगुरु कृपादृष्टी माते तू आपल्या सदैव भाग्यरूपी पदराने स्नेहरूपी पदराने मला पांघरून घालशील. आई जसं बालकाच्या अंगावर पदर पांघरते त्याप्रमाणे श्रीगुरु देवा तुम्ही श्रीगुरु बुद्धिरूपी माते, श्रीगुरु कृपादृष्टीरूपी माते, तू जर माझ्यावर भाग्यसहित प्रेमरूपी पदरानं जर झाकशील, पांघरून घालशील तर हे आताचे आघवे हे संपूर्ण वाङ्मय आताचे आता मी काय करीन, निर्माण करीन. जे आपुलिया स्नेहाचे वागेश्वरी जरी मुकेया ते अंगीकारी तो वाचस्पतीशी करी प्रबंधू होडा. हा दिठिवा जयावरी झळके तो पद्म करू माथा पारुखे तो जीवची परितुके महेशेशी. तू आपुले स्नेहपल्लवे माते पांघुरविशील सदैवे तरी आताची आगवे निर्मीन माये. ये विनवनीयसाठी अवलोकिले गुरुकृपा दृष्टी मने गीतार्थेशी उठी न बोले बहु. ज्ञानोबारायांनी आतापर्यंत एवढी विनवणी केलेली आहे. विनवणी केल्यानंतर काही मागणे मागितलेले आहे. ये विनवणीयसाठी अशी विनंती केल्यानंतर, विनवणी केल्यानंतर गुरु कृपादृष्टी अवलोकिले. सद्गुरूंनी आपल्या कृपादृष्टीने अवलोकन केलं. ज्ञानोबारायांवर कृपादृष्टी केली, निहाळलं ज्ञानोबारायांकडे. म्हणे गीतार्थेशी उठे न बोले बहु. सद्गुरू तीन प्रकाराने कृपा करत असतात, हस्तकृपा, नेत्रकृपा आणि आलिंगन कृपा.
येऊन या कृपावंते तुकया स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तकी प्रसाद देऊनी केले सुखी. हस्तकृपा. दुसरी आहे नेत्रकृपा. कृपा कटाक्षे निहाळिले आपुले पदी बैसविले, बाप रखुमादेवीवरू vitthal भक्ता दिदले वरदान. कासवीचं बाळ असतं, कासवीचे बाळ वाढे कृपादृष्टी, दुधानाई भेटी अंगसंग. कासवीला दूध नसतं पण कासवीचं बाळ मात्र वाढतं. कासवीने नुसतं त्या पिलाकडे डोळे भरून पाहिलं की कुर्मीची या पिलिया दिठी पाहणाये धनंजया, ते बालक तृप्त होतं, पुष्ट होतं. त्याप्रमाणे सद्गुरुदेवांनी आपल्या कृपादृष्टीच्या माध्यमातून त्या साधकावर आपली कृपादृष्टी टाकली असता काय होतं? विवेक, वैराग्य, ज्ञान आणि भक्तीची पुष्टी साधकाला प्राप्त होते. कृपाया केली संतजनी, माझी अलंकारिली वाणी, प्रीत हे लाविली कीर्तनी, तुका चरणी लोळतसे. कराल दिठीचा बहुडा, तरी तुम्हा माने एवढा होईन मी. ये विनवणीसाठी जे तुम्ही चित्त द्याल, ब्रह्ममिया होईजेल, काय झाले अभ्यास येईल सांगाल ते. ये विनवणीसाठी अवलोकिले गुरुकृपा दृष्टी. सद्गुरुदेवांनी निहाळलं ज्ञानोबारायांवर, ज्ञानोबारायांवर कृपादृष्टी केली. म्हणे गीतार्थेशी उठी न बोले बहु. तू आता गीतार्थाकरता, गीतेचा अर्थ सांगण्याकरता उठ, तयार हो, पुष्कळ आता बाकीचं काही बोलू नको. तो श्रीगुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. त्यावेळेला ज्ञानोबारायांना एवढा आनंद झाला. शेवटच्या ओळीमध्ये, या प्रस्तावनेच्या शेवटच्या ओळीमध्ये वर्णन करतात, तेथ जी जी महाप्रसादू म्हणून साविया झाला आनंदू, आता निरोपीन प्रबंधू अवधान दीजे. त्यावेळेला ज्ञानोबाराय म्हणतात, अहो महाराज, जी जी शब्द हा आदरवाचक आहे आणि आणखी द्विरुक्ती केली, द्विरुक्ती दोनदा पुनरुक्ती. तेथ जी जी महाप्रसादू, अहो महाराज, अहो महाराज, आपला कृपा प्रसाद, आपली आज्ञा हाच मला मोठा प्रसाद प्राप्त झालेला आहे. म्हणून साविया झाला आनंदू, म्हणून सहजच ज्ञानोबारायांना काय झालेलं आहे, आनंद झालेला आहे. तुमचा अनुग्रह हो गणेशू, जय दे आपला सौरसू, तै सारस्वती प्रवेशू बाळकाही आथी. आता निरोपीन प्रबंधू अवधान दिजे. माझ्या बोलण्याकडे काय द्या, लक्ष द्या. आता ह्या गीतेवर मी प्रबंध निर्माण करणार आहे, व्याख्यान करणार आहेत, ते निरूपण करणार आहेत, त्याच्याकडे तुम्ही काय करा, लक्ष द्या. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानोबाराय अवधान द्या म्हणतात, लक्ष द्या म्हणतात. ज्ञानोबारायांच्याकडे काही श्रोत्यामध्ये दोन प्रकार असतात. ज्ञानोबारायांचे समोरचे श्रोते कसे होते, तज्ज्ञच होते, श्रेष्ठच होते. पण काही अज्ञानी श्रोते असतात, काय आपल्याला कळतच नाही म्हणून त्यांचं दुर्लक्ष होत असतं, आणि आपल्याला सगळं माहीतच आहे म्हणून जे ज्ञानी श्रोते त्यांचं दुर्लक्ष होत असतं. म्हणून ज्ञानोबाराय पुन्हा पुन्हा अधूनमधून अवधान द्या, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष तुमचं होऊ देऊ नका, म्हणून अवधान द्या असं पुन्हा पुन्हा mavuli बोलतात. तेच जी जी महाप्रसादू. अहो महाराज, तुमची आज्ञा हाच मोठा प्रसाद आम्हाला प्राप्त झालेला आहे. द्विरुक्ती केलेली आहे. तीन प्रकाराने द्विरुक्ती संभवते. भाषेमध्ये द्विरुक्ती म्हणजे दोनदा बोलणं, पुनरुक्ती हा काय आहे, दोष आहे. पण तीन प्रकाराने द्विरुक्ती संभवत असते. एक आदरार्थे द्विरुक्ती, दुसरी निश्चयार्थे द्विरुक्ती आणि तिसरी संपूर्णार्थे द्विरुक्ती. एका वेळेला एका मुलाला उन्हाळ्याचे दिवस होते, बागेमध्ये पाठवलं, काही कार्यक्रम होता, फुलं आणण्याकरता पाठवलं. त्याने सगळी फुलं तोडून आणली, पाठीभर फुलं आणली. त्याला सांगितलं, म्हटलं एवढीच फुलं आणली. त्या मुलाने सांगितलं फूल ना फूल तोडून आणलं, म्हणजे संपूर्ण फुलं तोडून आणली. ही संपूर्ण अर्थी द्विरुक्ती आहे. दुसरी, होय होय varkari पाहे पाहे रे पंढरी. varkari जर झालं होऊन जर पंढरी पाहिली तर तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, निश्चयाने भेटे पांडुरंग. ही निश्चयार्थी द्विरुक्ती. होय होय varkari पाहे पाहे रे पंढरी, ही निश्चयार्थी द्विरुक्ती आहे. आणि या ठिकाणी जी जी तेच जी जी महाप्रसादू ही आदरार्थी द्विरुक्ती आहे. आदरार्थी द्विरुक्ती या ठिकाणी ज्ञानोबारायांनी केली. तेच जी जी महाप्रसादू म्हणून साविया झाला आनंदू, आता निरोपिन प्रबंधू अवधान दिजे. कारण प्रसाद म्हणजे कृपा. गुरूंचा प्रसाद झाला पाहिजे. चार प्रकारची कृपा आहेत शास्त्रामध्ये. चार प्रकारची कृपा आहेत. शास्त्रकृपा, गुरुकृपा, अंतकरण कृपा आणि एक कोणती राहिली?
नाही, नेत्रकृपा ती वेगळी आली. शास्त्राची कृपा झाली पाहिजे. शास्त्र कळणं ही काय आहे? शास्त्राची कृपा आहे. गुरुकृपा, शास्त्रकृपा, गुरुकृपा, अंतकरण कृपा. अशा पद्धतीने ते जी जी महाप्रसादो म्हणून साविया झाला नंदू. ज्ञानोबारायांना आनंद झाला आणि आता निरोपीन प्रबंधू अवधान दिजे. माऊली म्हणतात आता मी प्रबंध या गीतेवर टीका सांगणार आहे. त्या गीतेतील टीका, गीतेची अक्षरं आहेत कशी? साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, संसार जिनते हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे ये. साचची नुसती खरं नुसती बोलण्याचे ही अक्षरं नाहीत. ही साचची बोलायचे हे शास्त्र, गीताशास्त्र नुसतं बोलण्याचं नाही, अनुभवण्याचं आहे. हे बोलायचे नव्हे, हे अनुभवाची जोगे. बोलायचे नव्हे, हे अनुभवाची जोगे. साचची किरणस आहे, अद्वैती भक्ती आहे. हा अनुभवाजोगे नव्हे बोलायसे, हे अनुभवाजोगे आहे, बोलायसे नव्हे. म्हणून साचची बोलाचे नव्हे शास्त्र, पै संसार जिनते हे शस्त्र. जन्ममरणरूपी संसाराला जिंकणारं हे शस्त्र आहे. आणि आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे ये. ती अक्षरे नव्हती देखा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका अर्जुना लागी चितकळिका उजळलिया श्रीकृष्णे. अशा पद्धतीची ही <clears throat> या गीतेवर मी काय करणार आहे, हे अक्षरं लिहिणार आहेत. आता या ठिकाणी अर्जुन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला प्रश्न विचारणार आहे तो ह्या श्लोकामध्ये. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. अर्जुनः उवाच, अर्जुन म्हणाला, हे देवा, एवं ये सततयुक्ताः भक्ताः त्वां पर्युपासते च ये अपि अक्षरम अव्यक्तं पर्युपासते तेषां योगवित्तमाः के सन्ति. भगवान अर्जुन म्हणतो, देवा याप्रमाणे जे ये एवं सततयुक्ताः भक्ताः त्वां पर्युपासते, जे सततयुक्त होत जाते, समाहित चित्त होऊन आणि तुझी भक्ती करतात, भक्ताः त्वां पर्युपासते, तुझी भक्ती करतात, मागच्या अध्यायामध्ये 11व्या अध्यायाचा शेवटचा श्लोक, मत्कर्म कृन मत्परमो मद्भक्तसंगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यस्स मामेति पांडव. भगवान म्हणतात अर्जुना, भक्ताची लक्षणं त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. काय भक्ताची लक्षणं सांगितलेली आहेत? मत्कर्म, माझ्याकरताच कर्म करणारा भक्त, मत्परमः मला श्रेष्ठ मानणारा, मद्भक्तः मासा माझा भक्त, संगवर्जितः म्हणजे आसक्तिरहित, आणि सर्वभूतेषु सर्वत्र संगवर्जितः. काय शेवट? हा, निर्वैर सर्वभूतेषु, सर्वभूतेषु निर्वैरः. पाच भक्ताची लक्षणं सांगितलेली आहेत. त्यापैकी अर्जुनाने तीन लक्षणं घेतलेली आहेत. माझ्याकरता कर्म करणारा भक्त, भगवान म्हणतात माझ्याकरता कर्म करणारा भक्त, आणखी मला श्रेष्ठ मानणारा भक्त, आणि असे जे श्रेष्ठ भक्त आहेत ते एवं सततयुक्ताः भक्ताः त्वां पर्युपासते, समाहित चित्त होऊन तुझी उपासना करतात, भक्ती करतात. आणि च ये आणि जे अक्षरम अव्यक्तम अपि पर्युपासते, अव्यक्त म्हणजे अविनाशी, अव्यक्त अक्षर म्हणजे अविनाशी आणि अव्यक्त म्हणजे सर्व प्रमाण, सर्व कुठल्याही प्रमाणांना विषय न होणारा असा अव्यक्त परमात्मा. आणि तेषां के योगवित्तमाः, असे जे भक्त आहेत, असे जे ज्ञानी पुरुष आहेत किंवा असे योग साधना करणारे योगी आहेत, अक्षराची आणि अव्यक्ताची उपासना करणारे, ते त्यांच्यामध्ये तेषां योग वित्तमाः के संती, त्यांच्यामध्ये खरा योग जाणणारे कोण आहेत? असे प्रश्न भगवान परमात्म्याला अर्जुनाने विचारलेले आहेत. आता जे सततयुक्त सतत समाहित चित्त होऊन तुझी भक्ती करतात ते भक्त श्रेष्ठ आहेत का? जे अक्षर म्हणजे अविनाशी, अविनाशी जो परमात्मा आहे त्या परमात्म्याची उपासना करणारे ज्ञानी भक्त किंवा योगी. आणि अव्यक्त, अव्यक्त म्हणजे सर्व प्रमाणांना विषय न होणारा असा जो परमात्मा आहे त्या परमात्म्याला ते जाणण्याची इच्छा करतात, जाणतात. म्हणजे ज्ञानी आणि योगी अक्षर आणि अव्यक्ताची उपासना करतात आणि जे सततयुक्त होत साते जे भक्त आहेत, जे तुझी भक्ती करतात, त्या दोघांच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे?
mavuli काय लिहितात पहा. तरी सकळ वीराधिराजू जो सोमवंशी विजय ध्वजू तो बोलता झाला आत्मजू पंडू नृपाचा. तरी सकळ वीराधिराजू, संपूर्ण वीरांमध्ये श्रेष्ठ असलेला राजा असलेला अर्जुन हा सर्व वीरांमध्ये कसा आहे? श्रेष्ठ आहे. अर्जुन या मृत्यूलोकात तर युद्ध करतच होता, पण स्वर्गात देखील इंद्राच्या मदती करता अर्जुन त्वा संग्रामी हरुजिंतीला निवात कवचाचा ठाव भेडीला पवाडा त्वा केला गंधर्वासी. सकळ पाहता तुझे निबाळे हे त्रैलोक्य दिशे थोकडे, आयशे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. संपूर्ण वीरांमध्ये श्रेष्ठ अधिराज असलेला अर्जुन. हा दिगंतीचे भूपती भाट होणी वाखदी जे ऐकले दचकती कृतांताधिक. काळ देखील त्या अर्जुनाला भीतो. जसं तुकोबारायांना काळ भीतो, थरथर कापतो, tukaram tukaram नाम घेता कापे यम. दिगंतीचे भूपती भाट होणे वाखदी जे ऐकिल्या दचकती कृतांताधिक. ऐशी महिमा घनवट गंगा जैशी चोखट हा जगी देखी सुभट वाट झाली. असा हा अर्जुन सर्व <clears throat> वीरांमध्ये श्रेष्ठ आहे. तरी सकळ वीराधिराजू जो सोमवंशी विजय ध्वजू तो बोलता झाला आत्मजू पंडू नृपाता. जो सोमवंशी विजय ध्वजू, जो सोमवंशामध्ये जन्माला आलेला म्हणजे चंद्रवंशामध्ये जन्माला आलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा कोणत्या वंशामध्ये जन्माला आले? चंद्रवंशामध्ये जन्माला आले. आणि अर्जुन देखील चंद्रवंशामध्ये जन्माला आला. सोमवंश म्हणजे चंद्रवंश. जो सोमवंशी विजय ध्वजू, प्रभू रामचंद्राचा अवतार सूर्यवंशामध्ये, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार चंद्रवंशामध्ये, अर्जुन देखील चंद्रवंशात. जो सोमवंशी विजय ध्वजू, जो सोमवंशामध्ये विजयाचा ध्वज आहे, विजय प्राप्त करून देणारा आहे. विजय नामे अर्जुन विख्यातू, विजय स्वरूप श्रीकृष्णनाथू, श्रियेशी विजय निश्चित ते तेची असे. अर्जुनाच्या 10 नावापैकी अर्जुनाचं विजय हे एक नाव आहे. जो सोमवंशी विजय ध्वजू तो बोलता झाला आत्मजू पंडू नृपाचा. तो पंडू राजाचा पुत्र आणि तो बोलू लागलेला आहे. काय बोलणार आहे? उद्याच्या प्रवचनात बोलणार आहे.
पुंडलिक वरदा vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम vitthal vitthal.